मित्रांनो, रोप उपटाय आलो होतो आणि एकाने रोपच नेलं उपटून आणि आम्ही आता दुसरी रोप घेतलंय. पा इकडं बघू शकता रोप कसं उपटायचं काम चालू आहे. आणि आपण येते तिकडं खाली रोप घेतलं होतं, ते रोपच नेलं उपटून.
चोरून नेलं म्हणून.
तर आम्ही आता हे दुसरं वाफ हे घेतले दोन तीन, मग तेवढं उपटायचं आपल्याला. बाहेर पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही आज सपरामध्ये लपलो इथं. इकडं चुल आहे आणि आम्हाला हे रोप पार कोंबाळण्याला न्यायचंय तिकडं लावायला. आमचे वावर अजून तयार नाही पावसामुळं आणि मोकार पाऊस चालू आहे. तुमच्याकडं पाऊस काय म्हणतोय? तिकडं वर शेळी, शेळीचा आवाज येतोय का तुम्हाला? इकडं रोपाच्या गोण्या भरून ठेवल्या बाहेर. हा एक आणि एक आहे.
परत चला, नाही तर इतका येईल.
हे चला परत निघता
जायचं का
पाऊस
येणार आपण.
घरी?
नाही येणार.
आता कसं जाऊ आपण?
थांबा, लय पाऊस आलाय. एवढ्या पावसात काय मरायचंय का?
तुम्ही जरा मला जायचं.
एवढ्या पावसात कुठं मरायचंय का? इथं एवढ्या निवारा आहे आणि इकडं पावसात काय
अहो घरी चला, अंधार होईल एवढंच रात्र होईल, एवढं काय स्वयंपाकाला काय नाही.
नाही होणार, नाही होणार. इथं सापार आहे. आपण काही मोकार रानात आलोय रोप उपटायला.
आता गॅस नाही मला तर मकर पाय मासेले इथं झाड आहे काही नाही.
झाड आहे इथं, शिराई ही काय मायापाशी.
इकडे ना बाहेर, तुला परमिशन नाही आतमध्ये.
<laughs> इथं बसा निवाऱ्याला, लय पाऊस आहे.
मी वाटलं जर मला इकडं अजून चोपायचंच राहील का?
हं.
चूल पाय ना वहिनी, चूल पाय ना.
बाहेर गोणी भरून ठेवली आणि इकडं बघा आम्ही कुठं आलोय.
हा ना, मग तेच ना पा ना.
वरदेवीचं मंदिर आहे, इथून दिसतंय या कोपीतून.
किती बारीक आहे. राहायचं ते नाही बरं.
खूप छान बनवलंय.
हम्म.
आणि इथूनच आता निघायचंय आम्हाला घरी, पण पाऊस येऊ राहिलाय.
राजा पण नाही बसू का तुझ्या?
मोकार पाऊस चालू आहे इकडं.
चला
थोड्या थांबा, लय पाऊस आहे बाहेर.
घेऊन जाऊ, घेऊन जाऊ.
घरापर्यंत फार लागता लोळ होईल.
त्यांच्या घरापर्यंत चला ना, तिकडं तिकडं खाली घर आहे चेटायला.
त्यांच्या घरी जायचं का मग?
हा चला चेटायला तिकडे खाली घर आहे मग.
गाळा गाळ
नो, आपण आलो इकडं पिंपळगाव नागपिंद्याच्या पशी. आणि चला, चांगलं व्यवस्थित गाडी बी चालू आहे. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. आम्ही चाललोय रोप लावाय पाहुण्यांच्या तिकडं कांद्याचं. तर आपल्याला इथं पुढे एक मंदिर आहे, तिथं जायचंय. तर पाहत राहा शेवटपर्यंत. तर मंदिर समोर पुढं आलंय मित्रांनो. तर चला, तर आलंय मंदिर जवळच, आपण वर जाणार आहे तिकडं. मित्रांनो, महालक्ष्मी मंदिरात आलोय आपण समोर.
मंदिरात आलोय तर दर्शन घेऊ आपण. दर्शन घेतलंय आणि चाललोय आता. खूप घाई आम्हाला, त्याच्यामुळं जास्त वेळ नाही घेणार तुमचा आणि आमचाही पण नाही वेळ जाणार. चला आम्ही दोघं पण चाललोय. दर्शन झालं मित्रांनो, तर आपली गाडी समोर लावली. तर मित्रांनो आपल्याला त्या डोंगराच्या त्या बाजूला जायचंय, तर पाहत राहा कुठं जातोय आम्ही.
आता उन्हाळ्यात निघून जात.
उन्हाळा कांदे त्याला काय डबल तर नाशिक बसून ते काय
हम्म तर नाशक वर जडा का धरायचा. ते आता उन्हाळ्यामध्ये काय एवढं हम्म.
उन्हाळ्यामध्ये नाही होते केना नाही राहत उन्हाळ्यात, हे पावसाळ्यालाच केना राहत.
हम्म ते गावात तवाच बरोबर उगत आहे ना.
हम्म हम्म
आता येऊन पुढे ते वेगळंच गावात
हा.
मग गौरवची किती पात आली. जमातीत गौरव.
मागं लय राहिले बरं तुम्ही,
काय म्हणतो?
लय मागं राहिलं.
हा तर काय
हा ना.
गौरव किती राहिलं?
मामा मामा म्हणते तो मामा मामाला म्हणते एवढंच घेतलं, एवढं एवढं.
गौरव गौरव होतो मामा दोनच कांदे लावित. हा ना, आम्हाला किती लई आहे ना.
मग एवढं बरं का, मी पाय कसं लावले कांदे. इथवर आलोय बरं का लाईत.
बोलायला लागला आपण.
काढाय काय उगती टोळी घ्यावा
काय पार्टी वाली आहे का नाही?
पार्टी हो नुसतं. आपली इकडं आली फार ना रे गौरव.
हम्म? आमच्या काही पार्टी नाही
तर इकडं बघा पेरू, या पेरू खाला
पिवळा पिवळा पिवळा. कोणला कोणला पिवळा,
मस्त पेरू आहे इकडं पार खोडापर्यंत आहे, तळात आहे पार.
कोणला कोणला पिवळा.
आणि बघा आता आम्ही कांदे लावून झाले आमचे, किती कांदे लावले, एवढे वावर लावलंय. इथे एक पेरू आहे, बघा किती छान कांदे लावले आम्ही. आणि इकडं बघा
दमलो आम्ही आता.
दमले का मोकार कांदे लावलेत. मी पण लावाय होतो मित्रांनो.
काही नका सांगू, व्हिडिओ काढायचं.
कांदे लावायचे व्हिडिओ
कांदे लावाय होतो मी पण. कांदे लावून आता गईत कांदे लावले मस्त. सकाळपासून कांदेच लावत होतो आम्ही. आणि एवढे माणसं आहेत, घरचेच होते पाहुणे सगळे, दाजी बहिणी, त्या दोन्ही कडाच्या दोन्ही बहिणी इकडं मंडळी, आणि मधले दोन तीन भाचे बसेले तिथं. आणि आम्ही आलतो इकडं कोंबाळण्याला.
पाहुण्याला सांगा ना काही इथं बासन बहिणी दाखवून तुम्ही बघा बाय.
पाहुणे पण आहे ते कुठले विचारा ना त्यांना, कुठले पाहुणे तुम्ही, कुठून आले,
आम्ही लय लांबून आलो, शिरपुंजावरून.
कुठून? असं आहे का?
हा, कांदे लावायला.
कांदे लावाय बापरे.
मग आता आपल्या पाहुण्यांचे कांदे म्हणलं यायलाच पाहिजे ना.
हो.
मोठं मला
आणि इकडं जांबाचं झाड आहे मस्त.
म्हणलं वरून आहे का काय पडलं
ना.
आवरा पोरांनो.
मला मला
गौरव पण होता कांदे लावायला,
बरोबर बघ ना, बाय कर ना तिकडे.
वैभव होता, आणि इकडं महेश दादा,
दादा.
गौरव आहे इथं खाली कांदे लावतोय. मी होतो कांदे लावाया. इथं माझे कांदे लावेले इथून असे सरळ खांबळ्यापर्यंत.
बघ ना उचल रोपला. गेला लागला.
आता चला, झाले कांदे लावून, बाय बाय करा, बाय बाय करा आम्हाला.
बाय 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 करा गौरव.
बरोबर, बाय बाय कर.
बरोबर, बाय बाय कर.
गौरव बाय बाय करीत आहे.
जर्मन.